मंडळे आपण आहोत अहिल्यानगरमध्ये वाडिया पार्कमध्ये महाराष्ट्र केसरीचा थरार चालू आहे दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण याला सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या आहे आणि आजच्या ह्या कुस्तीचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील भीष्माचार्य म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं ते महान पैलवान रावसाहेब अप्पा मगर निमगावकर इथं उपस्थित झालेले आहेत एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकातील कीर्तिमानी पैलवान ज्यांनी हरिचंद्र बिराजदार मामांना जवळनं पाहिलेलं आहे त्यांच्या पकडी खुराक पाहिलेला आहे गणपत आंधळकर मामा असतील त्याचबरोबर गणपत खेडकर असतील त्याचबरोबर चंबा मुतनाळ असतील अशा अनेक पलवानबरोबर दादाबाम चौक असतील लक्ष्मण वडार असतील अशा महान पलवान जे जे महाराष्ट्राच्या कीर्तिकळ यातले झाले त्या पलवाना जवळनं त्यांच्या पकडी पाहिले त्यांचा सहवास घडलेले रावसाहेब आप्पा म्हणतात आपांचं प्रथमता मनपूर्वक हार्दिक स्वागत आपा आजच्या ह्या कुस्त्या आपण गेली चार दिवस पाहताय काही कुस्त्या गुणाधिक्यावरती विजय होतात पण अशा चटपटीन कुस्ती झाली नाही एखादी चित्रतारे टाळ्या पडाव्या अशी कुस्ती झाली नाही तुमच्या वेळेची कुस्ती आणि अधिक अनेक अधिवेशन तुम्ही पाहिलेले आहेत आपण वेगवेगळ्या पदावरती काम केलं आहे कुस्ती जोपासण्याचं काम कुस्तीला एक वेगळ्या शिखरावरती पोचवण्याचं काम केलं आहे तर आता आजच्या ह्या अधिवेशनाचं काय वेगळं पण सांगाल आता तुम्हाला काय सांगू कुस्तीचा असा संपती काय की असं वाटायला कारण का आमच्या वेळेला अर्धा तासाचा वेळ होता त्याच्यानंतर फिलानं वरन आंतरराष्ट्रीय कुस्ती परिषदेनं वीस मिनटाचा वेळ आणला वीस मिनटावरून परत तीन तीन मिनटाचे तीन राऊंड आले तीन तीन मिनिटावरनं आता तीन तीन मिनटाचे दोन राऊंड आले आता आंतरराष्ट्रीय फिला विचार करते की ही कुस्ती बघायला वेळच नाही कारण आम्ही कुस्त्या बघितल्या अडीच तास विष्णू सावर्डे आणि मारुती माने मास्टर चंदगीराम माने यांच्या अडी अडीच तास आणि ह्याच्या अगोदरचं म्हणजे आपण ऐकलंय जेविस्को आणि गामाची कुस्ती दोन दिवस चालली बिराजार पहलवान आणि मिल्ट्रीतलं काय नाव आठवा ना करत करतार नाही दुसराच त्या दोघांची कुस्ती रोजतो मे हिंदला दोन म्हणजे वेळेत बंधन बंद असेल त्यावेळेला पहिल्या वेळेला झाले नाही म्हणून दुसऱ्या वेळेला कुस्ती दुसऱ्या दिवशी लावली तिथे बिरादर पहलवान विजयी झाला अशा कुस्त्या होत्या पोरं खरा खुराक खुरा खाते ती एवढी मोठी का होईना ती पोरं आता जमाना बदलत चाला मोबाईल आलं छटछूट आलं पैशासाठी कुस्ती आली पैसे दिले कामी सुधा तायरा है। गेले, गेले, गेले। हो का आम्ही पडायला सुद्धा तयार आहे नाव गेलं खड्ड्यात गावाचं गेलं तालुक्याचं गेलं जिल्ह्याचं गेलं हे असं न होता घरच्या माणसांनी आपल्या पाल्याकडं लक्ष द्यावं कारण का लवाराकडं मुंडका हात्यार घेऊन जातो आपण आणि तो, तो लहार शेवटतो आणि मग कार्य होतं तसं एका जाग्याला राहिल्याला पहिलवान चांगला होतो कारण घरच्याला वेगळं सांगायचं रोज मला उठवतो तो, तो शिव्या देतो अमकं देतो का शिव्या देतो तू चांगला होईल म्हणून तुला ते बोललं जातं सण मग आजकाल हा जमाना आला बोललं सण होत नाही म्हणून महाराष्ट्रातले पैलवान मोठे होत नाहीत यांना कदाचित कुस्ती संपती काही की असं वाटायला लागले आपा अगदी तमाम महाराष्ट्राच्या काळजातला प्रश्न आपण सांगितलात बजरंग बलीचा आशीर्वाद आहे आप तुमच्यासारखी फार मातबदार मातीत प्रामाणिक कष्ट करणारी कुस्तीगीर आहेत ती आजही वयाच्या उत्तर आहेत तर ही कुस्ती वाढावी फुलावी नावारोपाला यावी म्हणून अगदी प्राणपणानं झडत आपण या वयातसुद्धा महाराष्ट्रभर फिरताय सात हजार आप्पाने फेटे बांधलेले आहेत जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तो उपक्रम चालू केलेला आहे की ज्या गावात कुस्ती मैदान असतं जे आयोजक असतात त्यांना तो मानाचा फेटा आप्पा घेऊन जातात आज आता मातीमधनं महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव परभणीचा अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी मातीव बागामधन आहे आणि त्याचबरोबर मॅट म्हणजे गादीव विभागावरती शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहळ अशी कुस्ती आहे तर या लढतीकडचं आपण कसं पाहताय आहे आपा शेवटी कुस्ती आहे कारण का आम्ही सुद्धा एका एका मिनिटात हरलोय इतकी आमच्या वेळेला पोर चांगली होती आम्ही सुद्धा एका एका मिनिटात हारलो लागलं पडलो आणि का बरं कुस्त्या झाल्या जिद्दीनं खेळलो पाठीमागची पोर आमच्या छोटा रावसाहेब मगर मग केसरी झाला आमचा तिसरा नंबर महाराष्ट केसरीला येईपर्यंत जेवसे कंठश्य होयचा आमचा जीव जायची वेळ यायची अशा मोठमोठ्या कुस्त्या धप्पाड शरीर बाहेरचे पाकिस्तानचे पैलवान इथे यायचे त्या पैलवानाकडे बघून आपले महाराष्ट्रातले पैलवान तयार व्हायचे अशी ही महाराष्ट्राची कुस्तीची परंपरा होती त्या कुस्तीवर त्या मुलावर महाराष्ट्रातल्या अनेकांचं लक्ष असायचं एखादा चांगला गरिबाचा मुलगा लागला तर त्याला खुराक द्यायचा किंवा नोकरी द्यायची आज नोकरीचा संध्या म्हणजे संधी आहे मिलिट्री उचालती या पोलीस उचलते ती रेल्वे उचलते ती ह्या संध्या असताना एकदा नोकरी लागली का पैलवान संपतोय नोकरी लागल्यावर त्यांनी तिथं अकाउंटला लिहिलं पाहिजे आमच्या कंपनीचं किंवा आमच्या फौजीचं किंवा रेल्वेचं पाच दहा वर्ष तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे मिल्ट्रीत कोण म्हणलं पैलवान होत नाहीत खायला कमी असते रघुनाथ पवार आपले जवळ जवळचं उदाहरण आहे या भागातीलच रघुनाथ पवार आहेत महाराष्ट्र केसरी झाली काय पहिलवान होते ते एकदम चांगले पहिलवान मोठे पहिलवान रघुनाथ पवार आणि ह्याच गावचे अनेक मोठे पहिलवान होते झभराव लांडगे असतील की आमच्या वेळेला साधू गुंजाळ म्हणून फार मोठे पैलवान होते ह्या गावातले शंकर घुले आम्ही बरोबर होतो महापौर पायला झालेला अशी ह्या अहमदनगर मध्ये आता नवीन नाव काय पडलं अहिल्यानगर अहिल्यानगरात पूर्वी पैलवान जास्त होते जास्त होते आणि महाराष्ट्रातल्या इतर स्पर्धेपेक्षा नगर जिल्ह्यात अतिशय मोठ्या गोष्ट्या होते त्या इथं स्पर्धा भरवल्या जाते त्या आता गेल्या वर्षी ती किती अर्धा किलो चांदीची सोन्याची गदा शिवराय शिवराय श्री महेंद्र गायकवाडला मिळाली अनेक स्पर्धा भर भरवत आहेत अनेक संघ आहेत इथं अनेक मेजॉरिटी आहेत त्याच्या माध्य माध्यमातून नगर जिल्ह्यात कुस्तीला चालना आहे पुणे जिल्ह्यात कुस्तीला चालना आहे उद्या परवा दिवशी पुणे जिल्ह्यात कुस्ती येत्या अर्ध्या अर्ध्या दे तोळ्याच्या था, अंगठ्या था, येत्या थार गाड्या था, आहे अडीच लाख रुपये आहेत तिसऱ्या चौथ्यापर्यंत बक्षीस आहेत दोन लाख एक लाख दीड लाख असे बक्षीस पुण्यात ठेवलेले आहेत पुण्याजवळ पैसा आहे नगरजवळ पैसा आहे आम्ही बी आमच्या शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चांगली दोन तीन मैदानं आम्ही भरत भरवत असतो अकोलेला आणि तिथून प्र त्या पलवानाची प्रगती व्हावी पण पन... स्पर्धेपुरतं खेळायचं आणि पुण्यांदा ते खेळणं सोडून द्यायचं अशी स्थिती झालेली आहे ह्याच्यावर कुठेतरी सगळ्यांनी मिळून बंधनं आणावं हीच अपेक्षा आप अगदी मोलाचा तुम्ही प्रश्न बोललात की गेले चार दिवस आम्ही आहे तर अगदी अर्ध तास झालं तास झालं का कुठल्या तर आकड्यावरती किंवा माती आकड्यावरती अँब्युलन्स बोलवा लागते टेचर बोलावं लागते ज्या आत्ता ज्या पूर्वी ज्या अधिवेशन झालेत तिथे ही गोष्ट जाणवली नाही आणि महाराष्ट्रात कमी काळात एखादा पलवान प्रकाश झोकामध्ये हो येतोय नावारोपाला येतोय तीन चार वर्षात पाणी बडबड्यासारखा तो विरगाळून जातो आहे ह्या घटना घडायला लागल्यात अलीकडं हाताला लागणे मसल लागणे किंवा लिगामेंट तुटणे किंवा आट्या घेणे मुलांना कमी वयात प्रमाण घडायला लागलेलं आहे तर ह्या तर गोष्टीला आपण आळा बसला पाहिजे याबद्दल काय संदेश द्यायचा उदयमुख पैलवानांसाठी आता काय संधी द्यायची हो काल पेपरला बातमी होती पेपरला बातमी होती पैलवान पोरच आहे ती पंधरा लाख रुपयाची इंजेक्शन सांगलीला पकडली गेली त्याच्यातली माझ्या गावची दोन आहे ती इंजेक्शन विकणारी पोर मग ह्याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे पलवानांनी ती इंजेक्शन घेऊन ये इंजेक्शन घेऊन जर मोठं होत असलं तर दुधं तुपं बदाम करका खजूर कशाला खायचे मग इंजेक्शन घेऊनच मोठं आपल्या उदाहरण चवळ आहे ती आता सांगाय नको काही पैलवान वेडे झाले काही पैलवान वारले चांगले मोठे पैलवान झालेले इंजेक्शन घेऊन तर ह्याच्यापासून पहिलवानाने आलीच ही रावसाहेब मगरे यांची विनंती आहे अगदी चांगला आणि लाख मोलाचा उदयोमुख पलवनासाठी सल्ला दिलेला आहे उद्याच्या कालखंडामध्ये या लाल मातीमधून चांगले तारे घडायचे असेल वैयक्तिक जीवनामध्ये बी तू पहिल्यानं यशस्वी व्हायचा असेल तर नॅचरल जो आपला आहार आहे आपल्या मातीतला आहार आहे तो पलवनाने घ्यावा यश मिळवण्यासाठी असा शॉर्टकट मार्ग अवलंबणे आपण साध्या सरळ भाषेमध्ये प्रखट बोलणारे व्यक्तिमत्व अगदी पोट कुस्तीत जाते व्यक्ती व्यक्तिमत्व आपा कुस्तीच ध्यास युट्यूब दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो